तर हाय फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे me and my family. तर गुड मॉर्निंग सर्वांना. तर सकाळचे 6 वाजलेले आहेत आणि बघू शकता तुम्ही वातावरण कसं आहे. पाऊस तर पडतच आहे. हे बघा, रात्रभर पाऊस होता, आता ही ढग आहेतच आणि वारं तर एवढं थंड आहे, बापरे. तर रात्रीपासूनच पाऊस चालू होता. काल तर मी मार्केटला गेले होते तर पाऊस नव्हता बिलकुल. तर रात्रपासूनच चालू झालेला आहे आणि फार जोरातही नाही, झिमझिम असा आहे पाऊस. चला तर आज मी तुम्हाला मुलाच्या लंचमध्ये काय बनवणार आहे ते दाखवणार आहे.
तर आज मी तुम्हाला दाखवणार आहे मुलांच्या लंचमध्ये मी काय देणार आहे. तर इथे मी भात शिजत घातलेला आहे आणि इथे मी मार्केटमधून आणलेली पालक आहे. तर ही आहे एक जुडी पालक 20 रुपयाची. तर याला स्वच्छ छान 3 पाण्याने मी धुवून घेणार आहे, कारण का तर आता पावसाळ्याचे दिवस आहेत आणि घाण असं खूप निघतं त्याच्यामध्ये, वाळू पण असते जास्त, त्याच्यामुळे तर छान स्वच्छ पाण्याने इथे मी ही पालक धुवून घेत आहे आणि थोडीशी आपण चाळणीमध्ये ठेवून देऊया, म्हणजे पाणी पूर्ण निचरून जाईल. तर छान असं जास्त पाण्यामध्येच आपल्याला ही पालक स्वच्छ धुवून घ्यायची आहे. बघू शकता किती घाण पाणी निघत आहे याच्यामध्ये. तर चला आता पुढची प्रोसेस करते. आता ही पालक स्वच्छ धुवून पाणी निथळण्यासाठी ठेवून देणार आहे. तर याच्यामध्ये भरपूर अशी रेती असते, बघा दाखवते मी तुम्हाला. त्याच्यामुळेच एक 3 पाण्याने मी पालक धुवून घेत असते. तर इथे मी बघा पाणी पण फेकून दिलं आणि रेती छान अशी बुडाला बसलेली आहे, त्याच्यामुळे 3 वेळेस पालक स्वच्छ आपल्याला धुवून घ्यायची आहे. तर पाणी निचरून जाईल याच्यासाठी, म्हणजे पाणी निघून जाईल म्हणून चाळणीमध्ये मी पालक ठेवलेली आहे. आणि इथे भात पण झाले आहे, तरी याची गंजी काढून घेते भाताची. तर मी गंजी काढूनच भात बनवते डेली. तर इथे झालेला आहे भात, आता गंजी पण काढून घेणार आहे. आणि त्याच्यानंतर आपल्याला लागणार आहे साहित्य. इथे मी 4 कांदे मोठेवाले घेतलेले आहेत, कट करून घेतले आहेत आणि एक मोठी लसण घेतलेला आहे आणि फोडणीसाठी कढीपत्ता पण लागणार आहे आपल्याला.
तर आता हे मिक्सरमध्ये आपल्याला बारीक करून घ्यायचं आहे.
याच्यामध्ये जास्त काही साहित्य लागत नाहीत, खूप कमी साहित्यामध्ये आणि एकदम चविष्ट अशी ही आपली चटणी तयार होते. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये कांदा, लसण, चवीपुरतं मीठ घातले आणि जेवढं लागेल ना लाल तिखट तेवढंच मी घातलेलं आहे. तर 1 चम्मचभर मी लाल तिखट घेतलेलं आहे. तुम्हाला लाल तिखटची नसेल करायची तर तुम्ही हिरव्या मिरच्या पण वापरू शकता, पण मी इथे लाल तिखट घेतलं आहे. खूप छान होते ही चटणी. तर हे आपल्याला पूर्ण आता हे मिश्रण वाटून घ्यायचं आहे. पेस्ट छान बनवायची. तुम्हाला जर क्रंचीस पाहिजे असतील तर कांदा तुम्ही थोडासा जाडसरही ठेवू शकता, पण मी इथे पेस्ट बनवली आहे छान, कारण भातासोबत खाण्यासाठी, भात आणि चपाती भाकरी कशासोबत पण तुम्ही खाऊ शकता. आणि पालक स्वच्छ धुवून ठेवलेली, आता हे एकदम बारीक चॉप करून घ्यायची आहे आपल्याला, म्हणजे चटणीमध्ये छान एकदम मिक्स झाली पाहिजे, एकदम गाळ झाला पाहिजे त्याचा. तर इथे गॅसवरती मी ठेवलेली आहे कढई. कढईमध्ये घातलेला आहे 2 पळ्या तेल. 2 पळ्या तेल घातले, त्याच्यानंतर
तेल गरम होण्यासाठी ठेवलेलं आहे. तर मंद गॅसवरतीच ठेवलेलं आहे. आता आपल्याला इथे लागणार आहे राई, जिरा आणि उडदाची डाळ. जी अख्खी उडदाची डाळ असते तेही घेऊ शकता आणि जर नसेल नॉर्मल उडदाची डाळ असेल तेही घेऊ शकता. तसं काही नाही, ऑप्शनल आहे, तुमची आवडीने. तुम्हाला आवडत असेल तरच उडदाची डाळ घाला, नसेल आवडत तर नका घालू. आणि तुम्ही ही चटणी मुलांच्या डब्याला लंचसाठी देऊ शकता. खूप लवकर एक 10 मिनिटामध्ये होऊन जाते, याला काही जास्त वेळ लागत नाही, कारण आपल्याला जास्त काही भाजत बसायचं नाही आहे. कच्चा मसाला वाटूनच आपल्याला घालायचा आहे. तर तेल गरम झालं तर इथे अर्धा चमचा मी मोहरी घातलेले आहेत, अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत आणि इथे उडदाची डाळ मी 2 चमचे घेतलेली आहे. ते छान मंद गॅसवरती आपल्याला फ्राय करून घ्यायचं आहे व्यवस्थित. जोपर्यंत उडदाची डाळ छान लाल होत नाही ना तोपर्यंत हे छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. तर ही चटणी तुम्हाला कशी वाटते ते कमेंट्समध्ये नक्की सांगा. एकदाच करून बघा आणि नंतर सांगा. खूप छान लागते, खूप टेस्टी, न खाणारेसुद्धा बोटं चाटून खातील अशी ही चटणी आहे. साहित्य काही जास्त लागत नाही आहेत, 4-5 साहित्यात होऊन जाते. तर इथे मी लाल सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, त्याही टाकल्यात. फोडणीला सुक्या मिरच्या फ्लेवर खूप छान येतो याचा. तर आपण जे डाळ वगैरे करतो ना, आंबट डाळ, त्याला तडका वगैरे देतो, त्याच्यामध्ये घालतो ना, तो खूप छान टेस्ट येते याची. तर सुक्या मिरच्या घेतलेल्या आहेत, तेही फ्राय केल्यात छान. आता घालणार आहे कढीपत्ता, जो मी स्वच्छ धुवून ठेवलेला आहे, ते घालायचा आहे व्यवस्थित, तोही फ्राय करून घ्यायचा आहे कढीपत्ता पण.
तर चटणी पण ही चटणी आहे आंध्रा आणि तेलंगणा स्टाईलची, खूप फेमस आहे, खूप घरी बनवतात हे. मस्त डाळ डाळ खाऊन कंटाळा येतो ना, तर मस्त अशी चटणी झणझणीत केली ना खूप छान लागते भातासोबत आणि पचपुलसू भात डाळीसोबत खूप छान लागते ही चटणी. तर इथे हे कढीपत्ता पण घातलेला आहे मी आणि हे दोन्हीही छानपैकी फ्राय करत आहे. तर व्यवस्थित फ्राय करून घ्यायचं आहे. कढीपत्ता जोपर्यंत क्रिस्पी होत नाही तोपर्यंत त्याला फ्राय करून घ्यायचं आहे. कढीपत्ता क्रिस्पी झाला म्हणजे त्याचे फ्लेवर्स टेस्ट खूप छान उतरते तेलामध्ये आणि आपल्या चटणीला टेस्ट पण खूप छान येते. तर इथे मी हे फ्राय करत आहे व्यवस्थित. मग याच्यानंतर जो आपण कांद्याची पेस्ट केलेली आहे ना ते घालायची आहे. तर इथे मी हे पूर्ण पेस्ट घालून घेते. पेस्ट आपल्याला ना पूर्ण त्याचा कच्चा वास जाईपर्यंत भाजून घ्यायची आहे. म्हणजे कांद्याचा खूप कच्चा वास येतो ना, तो राहिला नाही पाहिजे त्याच्यामध्ये, नाहीतर मग चटणी आपली छान नाही होणार. तर आपल्याला हे तेलामध्ये खूप छान 5 ते 6 मिनटं व्यवस्थित हलवत त्याला फ्राय करून घ्यायचा आहे, म्हणजे त्याचा कच्चेपणा जाईल इथपर्यंत. आणि जेव्हा तेल सुटेल ना त्याच्यानंतरच आपल्याला जी बारीक चिरलेली पालक आहे ती घालायची आहे. तर इथे पूर्ण मी हे पेस्ट घालून घेत आहे. अगोदर थोडीशी घालून व्यवस्थित हलवून घेतलेला आहे, म्हणजे तेल जास्त उडणार नाही याच्यासाठी. आता हे पूर्ण मी भांड्यातली काढून घेत आहे. चला आता हे मस्त मी हलवून घेणार. जोपर्यंत याचं तेल सुटत नाही तोपर्यंत तळाशी लागतं, त्याच्यासाठी याला सतत हलवावं लागतं व्यवस्थित. तर परत छानपैकी हलवून घेत आहे. स्वयंपाक होईपर्यंत मुलंही आंघोळ वगैरे करून रेडी होत आहेत. तर त्यांनी त्यांचे फ्रेशअप होऊन तयार होत आहेत. तर मी इकडे स्वयंपाक माझा चालू आहे. आता हे छानपैकी व्यवस्थित हलवून घ्यायचं आहे आणि इथे टाकणार आहे आता अर्धा चमचा हळद, कारण अगोदर मी घातलेली नव्हती हळद, तर आता घातली आहे. आणि परत हे छानपैकी मिक्स करून घ्यायचं आहे. तर चला मुलं हे रेडी होत आहेत, त्यांचा टिफिन तर तयार होणार लवकरात लवकर, 10 मिनिटात होणारी अशी ही चटणी मी बनवत आहे. तर हे मिक्स करून घेते व्यवस्थित आणि थोडंसं पाणी आटत आलेलं आहे, आणखी थोडंसं राहिलं आहे. मग त्याच्यानंतर आपण याच्यामध्ये ॲड करायची आहे आपली बारीक चिरलेली पालक. तर बघा छानपैकी हे फ्राय झालेला आहे आणि त्यातला जो ओलेपणा असतो ना, जास्त पाणी होतं ते कमी झालेलं आहे. तर असंच हे फ्राय करायचं आहे व्यवस्थित. बघा तळाशीही लागलेलं नाही आणि मस्त असा वास पण खूप सुंदर येत होता, एकदम छान. तर आता इथे बारीक चिरलेली मी पालक घातलेली आहे आणि हे आपल्याला छानपैकी याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचे आहे व्यवस्थित. आणि पालकला छान आपल्याला या मसाल्यामध्ये शिजवून घ्यायचं आहे व्यवस्थित. असं नाही की घातली आणि 10 मिनटं ठेवलं झालं चटणी, अशी नाही. त्याला छानपैकी शिजवायची, कारण जे पालकचे पानं आहेत ना ते पण छान गाळ झाले पाहिजे. म्हणजे आपण खाताना भातामध्ये मिक्स करताना पूर्ण गाळ झाले पाहिजे खाताना. तर तसं शिजवायची आहे आणि पाणी घालायची गरज नाही, काही नाही. तर इथे मी धने, जिरे आणि मिऱ्यांची पावडर बनवून ठेवलेली आहे, ते मी अर्धा चमचा घातलेला आहे. तिन्ही मिक्स पावडर आहे. तुमच्याकडे जर नसेल तर तुम्ही जिरा पावडर असेल तर थोडंसं घालू शकता, अर्धा चमच्यालाही कमी. मिऱ्याची पावडर पण थोडीशी घाला आणि धन्याची पावडर 1 चमचा घाला. तर असं करून हे तिन्ही घालू शकता. आणि बघा किती छानपैकी आपली ही चटणी तयार होत आहे. मस्त याचं पाणीसुद्धा आटलेलं आहे. तर मी जास्त ऑइल यूज केलेलं नाही आहे, तुम्हाला हवा असेल तर तुम्ही जास्त पण करू शकता, पण अशीही खूप छान लागते कमी तेलामधली पण चटणी. तर इथे झालेली आहे तयार चटणी आपली. तर मुलांच्या डब्यासाठी मी अगोदरच भात हे ना थंड करण्यासाठी ठेवलेला आहे, कारण गरम गरम भात केव्हाही टिफिनला बांधूनही तो लवकर खराब होतो. आणि जेव्हा पण आपण मिक्स करतो ना तेव्हा चमच्याच्या साहाय्यानेच मिक्स करायचा भात भाजी वगैरे, नाहीतर आपण हात वगैरे लावला ना तर ते भात जास्त वेळ टिकत नाही मुलांच्या लंच टायमापर्यंत. तर इथे मी थंड झाल्याच्या नंतर आपली चटणी हे भात छानपैकी मिक्स करून घेतला. बघू शकता कलर पण खूप सुंदर आलेला आहे. मुलांना खूप आवडली ही चटणी. मुला नेहमी डब्याला असं मी वेगवेगळं छानपैकी बनवून देत असते. तर इथे पूर्ण तिघांचेही डबे भरून घेत आहेत. तोपर्यंत मुलांचं जेवण वगैरे पण झालं आणि त्यांनी त्यांच्या बॅग घेऊन शूज आणि सॉक्स बाहेर घालत बसलेले आहेत. मी तोपर्यंत टिफिन बांधला. ॲपल आणि किवी फ्रूट स्नॅक्ससाठी दिलेला आहे आणि राईस.
तर आजच्या लंचची रेसिपी तुम्हाला कशी वाटली तेही कमेंट्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला भेटूया आणखीन अशाच डेली रुटीनच्या व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.